इव्हनिंगचे सहा वाजलेले आहेत आणि मी बनवत आहे शंकरपाळी. त्यासाठी मी इकडे अगोदरच पीठ मळून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीनं मळलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे मेजरमेंटसहित. एकदम परफेक्ट शंकरपाळी बनतात. यासाठी मी काय काय घेतलं आणखीन एक वेळा सांगत आहे. तर दीड वाटी मैदा आहे, अर्धी वाटी साखर आणि तीन ते चार चमचे तूप म्हणजे वनस्पती तूप घेतलेलं आहे. अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. सोडा किंवा काहीच मी यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून मी मळून ठेवलेलं आहे एक अर्धा तास अगोदर. तर अर्धा तास हे पीठ छान रेस्ट घेतलं तोपर्यंत मी करंज्या बनवलेल्या आहेत. करंज्याही तळून झाल्या. आता मी बनवत आहे शंकरपाळी. म्हणजे गौरी आगमन उद्या होणार आहे, तर जितकं होईल तितकं मी आज बनवत आहे आणि बाकीचं मी उद्या बनवणार आहे. म्हणजे एका दिवशी इतकं सगळं होणार नाही. बुंदीचा लाडू, चकली हे सगळं उद्या बनवायचं आहे. आज मला फक्त शंकरपाळी, करंजी आणि अनारशाचं पीठ मी तयार करून ठेवलेलं आहे. अनारसे पण उद्याच बनणार आहेत. तर इकडे बघू शकता जाड आकाराची मी चपाती लाटलेली आहे आणि आतमधून मी कट केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी चौक आकारामध्ये ही शेप देत आहे. म्हणजे जशा पद्धतीने आपल्याला आवडेल शंकरपाळ्याचा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर मी छोटे छोटे शंकरपाळी इकडे बनवत आहे. तर सगळे शंकरपाळी कट करून घेते आणि पटकन मी फ्राय करून घेते. आणखी मला स्वयंपाकही बनवायचा आहे, थोडीफार तयारी आहे, थोडीफार उद्याची तयारी करायची आहे. म्हणजे हे दोन तीन दिवस ना इतके धावपळीचे आहेत ना, इतके धावपळीचे, आपण रात्र दिवसही जर काम केलं तरी पण ही कामं आपली छोटी छोटी आवरणार नाही आहेत असं झालेलं आहे. तर इकडं करंज्याही मी जास्त नाही बनवलेल्या आहेत, वीस ते पंचवीस करंज्या बनलेल्या आहेत. तर करंज्या छान गार झालेल्या आहेत. तर वेगळ्या भांड्यात मी काढलं आणि हीच दुरडी मी घेणार आहे. म्हणजे जी ही तळलेली वस्तू आहे ती दुरडीमध्येच टाकणार आहे. म्हणजे जे ही एक्स्ट्राचं तेल आहे ना ते निघत राहील आणि आपण पेपर टाकलं तरी पण ठीक आहे. तुम्ही म्हणता ना ताई की पेपर, न्यूज पेपर वगैरे टाकू नको, त्यासाठी प्लेन पेपर टाकायचा, पण प्लेन नाही आहे माझ्याकडे. तर इकडे सगळी शंकरपाळी बनवून तयार केलेली आहे. आता वेट कसला आहे पटकन तळून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस मी मध्यम केलेला आहे. म्हणजे एकदम फुल गॅसवरती आपण तळलं तर काय होतं, आतमधनं कच्चे राहतात आणि वरून काळपटपणा आहे, परफेक्ट शंकरपाळी बनणार नाही. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि चार चार शंकरपाळी टाकून मी इकडं आलट पलट करत व्यवस्थित तळून घेत आहे. बघू शकता छान सोनेरी कलर येईपर्यंत मी आलट पलट करत शंकरपाळी तळून घेतलेली आहे. ते एकदम गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे. अशा पद्धतीनं सोनेरी कलर आला की आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायच्या आहेत. तर शंकरपाळी तळून झाली आणि कढईमध्ये जे तेल आहे ना ते जास्त वेळ गरम राहतं, कारण कढई पण जाड आहे. तर दिनेशनं त्यामध्ये पापडं फ्राय करून घेत आहे, त्याला पापडं खायचे आहेत. तर ही जी पुंगळे आहे ना तेच फ्राय करून घेत आहे. हे तितकी मला खायला आवडत नाही, पण जे घरी बनलेले पापडं असतात ना आपले तांदूळ रवा जे मिक्स मी बनवले ते मला खूप आवडतात. पण ते वरच्या साईडला डब्यात ठेवलेले आहेत म्हणून ते काही काढलेलं नाही आहे मी. आणि तसं तर आता खूप सारी कामं आहेत, पापडं काढणं, तळणं आणि खाणं तितकं होणारही नाही आहे. ते सगळे एन्जॉय करण्यासाठी आपल्याकडे खाली वेळ असला पाहिजे. पण आता दोन तीन दिवस तर खाली वेळ भेटणार नाही, खूप धावपळ होणार आहे.
तर असं इकडं दिनेशनं पोंगळ्या फ्राय करून घेतल्या खाण्यासाठी आणि शंकरपाळी छान गार झाल्यानंतर मी तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. बघू शकता आतमधनं छान ही फ्राय झालेले आहेत आणि छान क्रिस्पी पण झालेले आहेत, तोंडात टाकताच विरघळणारे. तर काल मी करंजी आणि शंकरपाळी बनवली आणि अनारशाचं पीठ पण मी तयार करून ठेवलेलं आहे. हा दुसरा दिवस आहे. टायमिंग बघू शकता दुपारचे अडीच वाजलेले आहेत. तर आतापर्यंत बऱ्यापैकी माझी कामं आवरलेली आहेत. मी व्हिडिओ काही बनवला नाही आहे, आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आतापर्यंत रोजचा स्वयंपाक, खाणं पिणं, <laughs> मॉर्निंगला पूजा, जे माझा डेली रुटीन आहे ते आवरलेली सगळी कामं आणि ती कामं इम्पॉर्टंटही आहेत. म्हणजे अगोदर ती कामं आवरल्यानंतरच आपल्याला एक्स्ट्राची कामं काढायची आहेत, कारण थोडंसं तिकडं आणि थोडंसं इकडे एकही व्यवस्थित होईना असं झालेलं होतं. म्हणून मी अगोदर विचार केला की जी माझी रोजची कामं आहेत ते अगोदर आवरायचं, सगळं सगळ्यांचं खाणं पिणं स्वयंपाक पाणी जे हे आहे, कारण नंतर डिस्टर्ब नको मला. त्या सगळ्या कामापासून फ्री झाले. आणि आता इकडे मी आत चकली बनवत आहे. त्यासाठी मी पीठ जे आहे ना अगोदरच मी दळून आणलेलं आहे. कशा पद्धतीने मी पीठ तयार केलं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, नाही बघितलं आताही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. कशा पद्धतीने मी चकलीचं पीठ तयार केलेलं आहे. म्हणजे तांदूळ आणि चणा डाळ मी व्यवस्थित भाजली, जिरं आणि ओवा टाकून मी दळून आणलेला आहे. म्हणजे जी छोटी चक्की असते ना घरी त्यावरती दळलं तरी पण चालतं, पण ती चक्की मी काढलेली नाही आहे, कारण आता इतका गोंधळ आहे ना घरामध्ये, ती चक्की वगैरे काढणं दळणं त्यामध्ये वेळ भरपूर जाणार आहे, म्हणून मी बाहेरच दिलेलं होतं. तर दळण दळून आलेलं आहे ते तिकडच्या रूममध्ये मी ठेवलेलं होतं. जे एक्स्ट्राचं सामान असतं तिकडच्या रूममध्ये असतं ते आता मी घेऊन आले आणि अगोदर मी डब्यात हे पीठ काढलेलं आहे. थोडंसं जास्त प्रमाणात मी हे पीठ दळून आणलेलं आहे. आता चकली तरी जास्त मी बनवणार नाही, फक्त एक ते दीड ग्लास मी इकडे हे पीठ घेतलेलं आहे. बाकीचं जे आहे ना पीठ ते मी धपाटी बनवणार आहे. त्याची धपाटी खूप छान बनते, कारण आपण हे सगळं छान व्यवस्थित भाजून दळून आणलेलं आहे. यामध्ये जिरं ओवा पण टाकलेला आहे, त्याचा पण फ्लेवर खूप छान येतो. तर जेव्हा आपल्याला दररोज चपाती भाकर भाजी खाऊन कंटाळा आला ना तर त्या दिवशी आपण झटपट ही धपाटी किंवा थालीपीठ लावू शकता. त्यासाठी पीठ तयार असणं गरजेचं आहे, म्हणून मी थोडंसं जास्त प्रमाणातच हे पीठ दळून आणलेलं आहे. तिकडे मी चहा बनवत ठेवलेला आहे. जोपर्यंत चहा उकळत आहे तोपर्यंत मी इकडं चकलीसाठी पीठ तयार करत आहे. यामध्ये सगळंच मिक्स मी दळून आणलेलं आहे, आता वेगळं मला काही टाकायची गरज नाही आहे. तर इकडं एक ते दीड ग्लास मी पीठ घेतलेला आहे मिक्स, आणि ओवा संपलेला होता ते पण मी आणायला लागले दोन पॉकेट, ते पण मी डब्यात काढून घेते. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी वरच्यावर संपत असतात आणि वरच्यावर आपल्याला डबे स्वच्छ करून हे सगळं भरण्याचं काम असतंच असतं. तर डबे मी स्वच्छ केलेले आहे ते दोन्हीही, आणि एकामध्ये जिरं पावडर आहे थोडंफार आणि एकामध्ये मी ओवा भरलेला आहे. तर ही काडाकाडीची कामं तर दिवसभर चालत असतात. तर इकडे चहा पण उकळलेला आहे. तर चहा थोडा वेळ गार होत राहील तोपर्यंत मी पिठामध्ये मसाले मिक्स करते. तर ओवा टाकूनच दळलेला आहे, तरी पण मी थोडाफार ओवा आणखीन टाकत आहे इकडे हातानं चोळून, म्हणजे छान फ्लेवर येतो. आणि जिरा जिरा पावडर मी बनवून ठेवलेला आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला घाई गडबड असते त्यावेळेमध्ये जिरा पावडर, विलायची पावडर हे सगळे तयार असले ना पटकन आपल्याला घेता येईल. तर इकडं मला वाटलं की आणखीन एक पुडी मी जे ठेवलेली आहे ओव्याची ते पण यामध्ये बसू शकते, म्हणजे इकडं तिकडं ठेवल्यानंतर लक्षातच राहत नाही आहे असं होत आहे, म्हणून मी त्या पण पुडीमधला ओवा मी ओतलेला आहे. मला अगोदर वाटत होतं या डब्यामध्ये पूर्ण दोन पुड्या बसणार नाहीत, पण व्यवस्थित बसलेल्या आहेत.
आणि इकडं मी जिरं पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे. आणि आता टाकूया बाकीचे मसाले. इकडं पांढरे तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि चकलीमध्ये पांढरे तीळ जरूर ॲड करायचे, खूप छान चकली बनून तयार होतात. तर इकडे अर्धी वाटी मी पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता टाकूया बाकीचे मसाले. तर इकडं ओवा जे आहे ना दोन पॅकेट टाकले तरी पण डब्बा <laughs> भरलेला नाही आहे. मला अगोदर वाटत होतं की ते त्यामध्ये बसणारच नाही म्हणून मी एकच पुडी टाकलेली होती अगोदर, पण दोन्ही पुड्या व्यवस्थित बसल्यात. म्हणजे मला ते डब्बा छोटा वाटत होता आणि असं वाटत होतं दोन पुड्या त्यामध्ये बसणार नाही आहेत, पण दोन्ही पुड्या व्यवस्थित बसल्या. आणखीन थोडंसं राहिलेलं आहे, आणखीन एक दोन तीन चमचे ओवा त्यामध्ये बसणार. तर सगळे मसाल्याचे डबे मी अलमारीत ठेवून दिलेत, कारण किचनमध्ये खूप सारा पसारा होतो. आणि आता पीठ तयार करूया. तर इकडे बाकीचे आणखी मी काय काय मसाले टाकलेले आहेत. जिरं पावडर, ओवा, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अर्धी वाटी पांढरे तीळ टाकलेले आहेत, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता टाकूया तेल. तर इथं मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेले. तेल गरम वगैरे मी केलेलं नाही आहे, गरम करून टाकला तरी पण छान असतं, म्हणजे छान असे क्रिस्पी चकली म्हणून तयार होतात. पण मी गारच तेल टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊया, म्हणजे छान हे तेल या पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे छान थिक असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे चकलीचं पीठ थोडंसंही सैल मळलं ना तर व्यवस्थित डिझाईन येणार नाही, कारण आपण पीठ मळल्यानंतर जे चकलीचं सा साचा असतो ना डब्बा, त्यामध्ये आपण घालतो आणि मग ते प्रेस करून आपल्याला डिझाईन बनवायची असते त्याची एक, मग ते व्यवस्थित बनणार नाही. म्हणून थोडंसं थिकच हे पीठ आपल्याला चकलीचं मळून ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. तर इकडं पीठ मळून ठेवलं, थोडा वेळ झाकून ठेवूया आणि जी बाकीची तयारी आहे ते करूया. म्हणजे आज बुंदीचे लाडू पण बनणार आहेत, रवा लाडू पण बनणार आहेत आणि सगळ्यात इम्पॉर्टंट इकडे चहा बनवून ठेवलेला आहे, ते पण मला प्यायचा आहे. तर अगोदर मी चहा घेते, म्हणजे जेव्हाही अशी कामं करतो आपण तर एनर्जीची गरज असते. थोडासाही आळस आला आणि सगळं काम जिथल्या तिथं राहतं, म्हणून मी अगोदर चहा घेतलेली आहे निवांत बसून, मगच मी सुरुवात केली. कारण आज दिवसभरही करा तरी पण ही कामं माझी आवरणार नाही आहेत. आणि संध्याकाळी गौरी आगमनाची पूर्ण तयारी मला करायची आहे, म्हणजे आज रात्री बारा वाजता गौरी आगमन होणार आहे. तर त्या अगोदरची जी तयारी आहे ते पण मला करायची आहे. त्यासाठी मी किचनमधून थोडंसं लवकर फ्री झाले ना तर सगळ्या कामासाठी मला थोडासा वेळ भेटेल. तर इकडं मी आता बुंदीसाठी बेटर बनवत आहे. तर इकडं मी एक गिलास बेसन घेत आहे, म्हणजे मेजरमेंट गरजेचे आहे यामध्ये. आणि जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेमध्ये माझी वॉशिंग मशीन चालू आहे, तर त्याचाच आवाज तुम्हाला थोडासा जास्त येत असेल. तर इकडं मी हे ग्लास टप्प भरून बेसन घेतलेलं आहे आणि याच हिशोबाने आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणून यामध्ये आपल्याला मेजरमेंट खूप गरजेचे आहे. तर इकडं थोडं थोडंसं पाणी मी ॲड करत बेसन व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे, म्हणजे अशा पद्धतीने एक बेटर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण बुंदी गाळायला घेऊ ना त्यावेळेमध्ये जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आणखीन थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करण्याची गरज आहे. पण आता तरी मी थिकच बेटर बनवून झाकून ठेवलेलं आहे. जेव्हा आपण बुंदी गाळायला घेऊ त्यावेळेमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तिकडं बघू शकता बुंदीसाठी बेटर बनवून ठेवलं, चकलीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर ही तयारी झालेली आहे. आता पटकन रवा लाडू बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं अर्ध कप तूप घेतलेला आहे आणि तुपामध्ये मी इकडं दोन वाटी रवा टाकला. व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही हा रवा. लाडू छान मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे बनवायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आरामात एक पंधरा ते वीस मिनिट लागतील आपल्याला, यापेक्षा जास्त टाईम लागणार नाही इतका रवा भाजण्यासाठी. पण कुठेही फुल गॅस करायचा नाही आहे आणि एकदम गोल्डन ब्राऊन रवा होऊ द्यायचा नाही आहे. रव्याचा कलर जास्त चेंज करायचा नाही, पण रवा व्यवस्थित भाजला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत ते भाजून घ्यायचं आहे. तर दोन वाटी रवा भाजण्यासाठी मला आरामात पंधरा ते वीस मिनिट लागलेले. रवा व्यवस्थित भाजलेला आहे आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे. एकदम पातळ कढईमध्ये जर भाजला तर रवा व्यवस्थित भाजला जाणार नाही. काय होतं ना, त्यामध्ये एक एक कण रव्याचे जास्त गोल्डन ब्राऊन होतात आणि एक एक पांढरे शुभ्र राहतात, व्यवस्थित ते भाजला जाणार नाही. म्हणून जाड तळाची तडई कढई घेऊन त्यामध्ये व्यवस्थित रवा भाजून ठेवलेला आहे. आणि इकडे मी चासणी बनवत ठेवलेली आहे. जोपर्यंत चासणी बनत आहे तोपर्यंत इथं मूग मी रात्री भिजत घातलेले होते, तर आता दोन ते पाणी स्वच्छ धुवून घेतले आणि एका कॉटनच्या कपड्यांना गच्च बांधून ठेवायचे आहेत, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित मोड येतात यामध्ये. म्हणजे अंकुरित कडधान्य खाल्ले पाहिजे. आणि दररोज मी उसळ बनवते किंवा अंकुरित मूग किंवा हरभरे बनवून असेच कच्चे खायला घेते, छान असतात. असं म्हणतात की त्यांना बी पी जे आहे ना माझा लो होतो, ते पण नॉर्मल राहतं. म्हणून मी हे दररोजच्या दररोज बनवत असते आणि खात असते. तर इकडे चासणी पण बनवून तयार झालेली आहे. मेजरमेंट सांगेन तर दोन वाटी रव्यासाठी मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि एक गिलास पाणी टाकलं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. एक तारी चासणी बनवून घ्यायची आहे आपल्याला आणि ही चासणी भाजलेल्या रव्यामध्ये ॲड करायची आहे. तर थोडीफार चासणी राहिलेली आहे, म्हणजे मी साखर जास्त प्रमाणात घेतली, आणखीन बुंदीचे लाडू बनवायचे आहेत. तर या चासणीमध्ये आणखीन थोडीशी साखर टाकून दोन तारी चासणी बनवायची आपल्याला बुंदीच्या लाडूसाठी, पण रवा लाडूसाठी आपल्याला एक तारी चासणी बनवायची आहे. तर चासणी मी यामध्ये ॲड केली आणि अगोदर आपल्याला असं वाटेल की हा एकदम हे मिश्रण पातळ झालेलं आहे, एकदम खिरीसारखे असे लाडू बनणारच नाहीत, पण आपल्याला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. छान मिक्स करायचं आणि बेटर आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास आणि अधूनमधून आपल्याला ते मिक्सी करत राहायचं आहे, म्हणजे गुठळी बनणार नाही त्यामध्ये. तर इकडं लाडूसाठी मिश्रण तर बनवून ठेवलं, अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडं बाकीची तयारी करून घेऊ. तर इकडं कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे खूप सारं. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे जे बुंदीचं बेटर बनवून ठेवलेलं आहे त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे, छान मिक्स केलेलं आहे. आणि थोडंसं बुंदीचं जे आहे ना बेटर आपल्याला टाकून बघायचं आहे यामध्ये की तेल व्यवस्थित गरम झालं की नाही. आणि बुंदी बनवण्यासाठी तेल व्यवस्थित गरम लागणार आहे, कुठेही गॅस मध्यम करायचा नाही आहे किंवा तेल गार असलं तर व्यवस्थित बुंदी बनणार नाही. तर इकडे मी थोडंसं बुंदीचं बेटर मी तेलामध्ये टाकून बघितलं, पण ते एकदम चपटं होत आहे, बघू शकता तुम्ही. तर मी काय केलं, या जे बेटर बनवलेलं होतं ना त्यामध्ये मी आणखीन थोडंसं बेसन टाकलेलं आहे, म्हणजे एक दोन ते तीन चमचे बेसन टाकलं, छान मिक्स केलेलं आहे. आणि बघू शकता हे खूपच थिक झालं, म्हणजे थोडंसं असं होत आहे ना, अगोदर मी थोडंसं पाणी टाकलं ते जास्त झालं आणि एकदम चपटे चपटे असे बुंदी निघत होते, म्हणजे असे छान गोल गोल निघत नव्हते. म्हणून मी काय केलं, आणखीन थोडंसं बेसन ॲड केलं तर जास्तच थिक झालं ते बॅटर, मग आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता बघू शकता अशा पद्धतीने बॅटर एकदम परफेक्ट, म्हणजे वाटीतनं मी खाली टाकत आहे पातेल्यामध्ये तर ते व्यवस्थित पडत आहे. आणि जेव्हा आपण चाळणीमधनं ते बुंदी आपण गाळतो ना त्यावेळेमध्ये ती स्वतःहून पडले पाहिजे, तेव्हा ते छान गोल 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 असे बुंदी बनून तयार होतात.
तर इकडं थोडंसं वाटीने मला घासावं लागलं तेव्हा ते बुंदीचे दाणे गळत होते, पण बघू शकता थोडेसे उंच उंच आकारामध्ये पडलेले आहेत. तर मला वाटतं बेटरमध्ये काहीतरी मागंपुढं झालेलं आहे, म्हणजे परफेक्ट बनलेलं नाही आहे. तर आणखीन थोडंसं पाणी आपल्याला ॲड करण्याची गरज आहे, म्हणजे बेटर थोडंसं थिकं झालेलं आहे. तर पाणी आपण जास्त टाकायचं नाही, अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून मी बेटर छान मिक्स करून घेते आणि बघूया आता बुंदी कशी निघतात. तर इकडे हे थोडेसे गोल्डन ब्राउनी झाले, म्हणजे चमचे बिमचे सगळे अगोदर मी घेतलेले नव्हते. जेव्हाही असं काही बनवायचं आहे झारा चमचा सगळं आपल्याला संग लागणार आहे. तर इकडे मी आणखीन थोडंसं पाणी ॲड केलं, छान मिक्स केलं, बेटर आता परफेक्ट बनलेलं आहे. आणि जेव्हा बेटर मी चाळणीमध्ये ॲड केलं तेव्हा स्वतःहून ते बुंदी गळत होती. तर अशाच पद्धतीने आपल्याला बेटर लागणार आहे, तेव्हाच बुंदी परफेक्ट बनतात. तर बघू शकता इकडं परफेक्ट बुंदी गोल गोल असे बनलेले आहेत. तर आता जास्त वेळ आपल्याला तळायचं नाही आहे, टायमिंग सांगितलं तुम्हाला एक ते दीड मिनिट आपल्याला तेलामध्ये आलट पलट करत व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि पटकन काढून, म्हणजे तेल येऊ द्यायचं नाही. झारा घेतलेला आहे मी, झाऱ्यामध्ये बुंदीचे दाणे थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे पूर्ण तेल निचरा झाल्यानंतर मी इकडं दुरडीमध्ये हे टाकलेले आहे. तर अशाच पद्धतीने सगळी बुंदी मी गाळून घेते. यामध्ये थोडंसं वाटतं ना की आपल्याला हे व्यवस्थित जमणार नाही, येणार नाही, पण काही नाही, बेटर परफेक्ट झालं आणि बुंदीचे दाणे परफेक्ट आले की बुंदीचे लाडू परफेक्टच बनतात, छान असे तोंडात टाकतात विरघळणारे, जास्त यामध्ये काही तामझाम नाही आहे. तर थोडासा वेळ लागतो कारण आपल्याला कमी प्रमाणातच हे तेलामध्ये ॲड करायचं आहे. जास्त खूप सारा आपण बुंदी यामध्ये टाकलं तर ते व्यवस्थित तळले जाणार नाही आहेत, म्हणजे थोडासा स्पेस लागणार आहे त्यांना व्यवस्थित फुलण्यासाठी. म्हणून खूप सारी बुंदी आपल्याला तळण्यासाठी एकत्र टाकायची नाही आहे, कमी प्रमाणातच इकडं म्हणजे अर्धी वाटी मी बॅटरची इकडं बुंदी बनवून घेतलेली आहे. आणि बघू शकता आलट पलट करत मी इकडं बुंदी गाळून घेत आहे, एकदम परफेक्ट बनत आहेत. म्हणजे तयारी आपल्याला परफेक्ट बनवायची आहे, मेजरमेंट इथं गरजेची असते. बुंदीचा लाडू बनवत वेळेस ना खूप गोष्टी लक्षात ठेवायच्या, तेव्हाच ते लाडू परफेक्ट बनतात. आणि बुंदीचे लाडू ना सगळ्यांना खूप खूप आवडतात. आता आमच्या घरात तर सगळ्यांना आवडतात, दीपकच्या तर खूप आवडीचे आहेत. तर इकडं मी सगळीच बुंदी अशी अशाच पद्धतीनं बनवून घेते आणि लाडू मी नंतर बनवणार आहे, त्या अगोदर मी इकडे चकली बनवून घेणार आहे. तर मी बुंदीचे लाडू कसे बनवले, चकली कशी बनवली, आणखीन मी वेगळ्या काय काय रेसिपी बनवल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.